तर 800 रुपयापासून चालू असतं सेमी पॅटर्न. 850, 850 रुपयाला.
850.
आपल्याला फक्त 1050 रुपयाला, फक्त 750, 750 रुपयाला. आपलं होलसेलमध्ये फक्त 2500 रुपयाला येणार. कमी कमी तुम्हाला 2000 डिझाईन भेटणार याच्यामध्ये. आपलं होलसेलमध्ये फक्त 1650 रुपयाला.
नमस्कार, आज आपण जाणार आहोत गायत्री टेक्स्टाईल मार्केट या साड्यांच्या शॉपमध्ये. हे शॉप फुरसुंगीला मंतरवाडी चौकात आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला होलसेल साड्या मिळतील आणि रिटेल साड्या देखील मिळतील. दोन्हीचा रेट सेमच असणार आहे. आणि तुम्हाला ऑनलाईन साड्या पाहिजे असतील तर त्या देखील मागवता येतील.
सेमी Paithani.
सेमी Paithani.
हो, हे मार्केटचे रेट आहे 3450 रुपये. आपलं हो, आपलं होलसेलमध्ये फक्त 1250 रुपयाला बसून जातं.
3450. 1250.
हो, म्हणजे आपल्याला फुल होलसेलमध्ये रेट पण कमी आहे, पण मार्केटचे रेट 3500 पर्यंत असते. त्याच्यामध्ये लायनिंग Paithani पाहिजे तर हे पण आता ट्रेंडमध्ये चाललंय.
ही सिंगल पीस मिळेल का?
नाही, सिंगल पाहिजे सिंगल पण भेटणार. और 10-12 कलर येतो, तुम्ही अख्खा सेट पण घेऊ शकता त्याच्यात.
सिंगल साडी आणि होलसेलचा एकच रेट का?
होलसेलमध्ये पण गट्टा तो गट्टा तेच रेट आहे.
सिंगल साडीला पण तोच रेट लागणार? ओके,
सिंगल घ्या, 100 साडी घ्या, एकच रेट आहे. दोन रेट आमच्या दुकानात आजपर्यंत झाले नाही.
एकच रेट.
40 वर्षाचा धंदा आहे, पण आज दोन रेट केले नाही.
ओके
लहान बाळाला पाठवलं नाही तो पण तेच रेट येईल.
ओके.
तेव्हा हे पण आता ट्रेंडमध्ये चाललं, लायनिंग भेटते.
ही काय लायनिंगमध्ये का?
हो, लायनिंगमध्ये. ही 3900ची साडी आहे और आपल्याला 1450 रुपयाला बसणार.
1400ला.
1450 रुपयाला.
आणि ह्याच्यामध्ये कलर्स किती आहेत?
हो, कलर 10-12 कलर येतो सगळ्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये पेटणीमध्ये थोडं भारीमध्ये पाहिजे तर हे थोडा मीनाकारी, ह्याचं पदर वगैरे नाही, मीनाकारी येणार. आधीचं सेल्फ पदर होतं, आता हे मीनाकारी पदर येणार.
मीनाकारी पदर.
हो, हे मार्केटचे 7000चे रेट आहे, आपल्या होलसेलमध्ये फक्त 2500 रुपयाला, 2500 रुपयाला भेटणार आहे.
2500 रुपयाला.
हो, हे जे मेन असतं ना, हे मीनाकारी पदर असतं. आपल्या येवलाची सेमी Paithani असते. ह्याच्यामध्ये तुम्हाला 10, 12, 15 कलर भेटेल तुम्हाला सगळं.
आणि ह्याचा ब्लाऊज कसा आहे?
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येईल मॅडम, पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट येणार. और आखी साडीला बुट्टी येणार आतमध्ये, फुल बुट्टी वगैरे फुल येणार. हे सगळं लग्न कार्यक्रमला आता हे जास्त हे चालतं.
ह्याच्यात कलर्स किती आहेत?
10-12 कलर येतो सगळ्यामध्ये, 10-12 कलर येतो.
10-12.
त्याच्यावर एक हा पॅटर्न बघा तुम्हाला, साऊथ पॅटर्न, कांजीवरम.
कांजीवरम.
हो, हे कांजीवरम सरोस्की येईल तुम्हाला.
ही मार्केट हो सरोस्की म्हणजे ह्यातला खड्या वगैरे येईल तुम्हाला.
सोरस्की.
ही आपल्याला 3250 मार्केटची रेट आहे, पण आपल्या होलसेलमध्ये फक्त 1200 रुपयाला येणार.
1200 रुपयाला.
हो. और ह्याच्यामध्ये सेमी कांजीवरम असतो बिना खड्याचे, ते पण तुम्हाला कमी रेटमध्ये भेटेल. पाईपलाईनकडे घेऊया बिना खड्याचे.
याचा ब्लाऊज कसा आहे?
ब्लाऊज मॅडम कॉन्ट्रास्ट येईल त्याच्या.
लाइनिंगमध्ये नाही, सेल्फमध्ये डिझाईन आहे का?
हे बघा, नाही आलं ना, जसे काट आहे तसंच ब्लाऊज पीस येईल. हो. और त्याच्यामध्ये हे बिना खड्या बिना सरोस्कीचे आपल्याला हे कमी रेटमध्ये पण असणार.
बिना सोरस्कीचं.
हो. ह्याचं पण मार्केटचं तुम्हाला 2000 रुपये रेट आहे और आपल्याला होलसेलमध्ये फुल ऑफरमध्ये आहे फक्त 750, 750 रुपयाला.
750 रुपयाला.
ओनली फॉर 750.
खूपच स्वस्त आहे.
हा, होलसेलमध्ये नाही सगळे, आपण डायरेक्ट मिळतंय ना.
याचा ब्लाऊज दाखवता का कसं?
सेम ब्लाऊज येणार कॉन्ट्रास्टमध्ये त्याच्या पण.
स्लीव्हजला डिझाईन.
हा, सलूज येणार और साडी फुल भरलेली येणार ना कांजीवरम साडी. ते कांचीपुरम आलं, ही कांजीवरम साडी आलेलं.
कांजीवरम.
हो, कापड वगैरे एकदम सॉफ्ट वगैरे येईल तुम्हाला, पॅटर्न सुंदर आहे एकदम. याचा पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल. आखी साड्या 1000 बुटी आहे, ब्रोड काट येईल आपल्याला. और कापड वगैरे एकदम मऊ सॉफ्ट कापड आहे, चापून चुपून बसायचे.
आणि प्राइस काय याची?
याची प्राइस 2950 मार्केटची रेट आहे, आपला होलसेलमध्ये फक्त 1100 रुपये.
हां, 1100.
हो, फक्त 1100 रुपयाला.
आणि याचा ब्लाऊज प्लेन असेल का?
प्लेन कॉन्ट्रास्ट असतं त्याचं.
कॉन्ट्रास्टमध्ये.
हो.
याच्यामध्ये पण कलर्स असतील ना भरपूर?
हो, कलर डिझाईन भरपूर असतं. कलर येणार, डिझाईन येणार, कमी कमी तुम्हाला 2000 डिझाईन भेटणार याच्यामध्ये.
2000 डिझाईन.
हो, बघा ना तुम्हाला हे अशा टाईपचं डिझाईन येते, बारीक बुटी, मोठी बुटी, छोटी बुटी सगळे भेटणार आहे. हे कलर पण 10 12 12 कलर येतो आपल्याला,
याची काय प्राइस आहे? सेम का?
सेम रेट आहे. त्याच्यानंतर आपल्याला ब्रायडल साडी येणार, हे बनारसी सिल्कमध्ये येतं.
बनारसी.
हो, हे ब्रायडल साडी असते.
ह्याच्यात सोरस्की आहे का पदराला?
हा, फुल पदराला सोरस्की आहे और साडीला पण आतमध्ये सोरस्की आहे. याची मार्केटची रेट मॅडम 4950 आहे, आपला होलसेलमध्ये फक्त 1650 रुपयाला.
1650 रुपयाला.
हो, तर हा पदर आलाय और आखी साडी भरलेली येईल,
अच्छा, ही पूर्ण साडी भरलेली अशी.
फुल साडी भरलेली आहे शेवटपर्यंत. याच्यामध्ये 5-5 10-10 कलर भेटणार आपल्याला. और ब्लाऊज ब्रोकेटचा ब्लाऊज पीस येईल मॅडम.
हा ब्लाऊज आहे.
हो, ब्लाऊज पीस छान आहे.
आणि ह्या साड्या ऑनलाईन मागवता येतील का दुकानातच यावं लागेल?
हो, चालतं ना. ऑनलाईन पण तुम्ही दिले ना ऑर्डर.
कसं मागवायचं ऑनलाईन?
कोरिअरने.
कुरिअरनी?
हो.
म्हणजे व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून पाठवायचा का फोन करायचा, व्हिडिओ कॉल?
हा, नाही, स्क्रीनशॉट काढून पाठवायचे.
ओके.
कॉन्ट्रास्ट सोडून सेल्फ पाहिजे तर सेल्फ पण भेटणार आपल्याला. म्हणजे सगळं वेगळं डिझाईन, वेगळं कॉमन एक पण डिझाईन येणार. हे मार्केटचे 8150 रुपये रेट आहे. आपल्या होलसेलमध्ये फक्त 2750 रुपयाला.
2750.
हो, 2750 रुपये. फुल बदल.
ह्याच्यात पण ब्लाऊज प्लेन असेल ना?
हा, ब्लाऊज सेल्फमध्ये येणार.
अच्छा.
कापड वगैरे एकदम मऊ, सॉफ्ट, ग्लेस वगैरे चांगले येईल मला. जरीचं डिझाईन बघा, तुम्हाला उठून दिसतं हे सगळं.
हे पूर्ण आहे का साडीवरती डिझाईन?
हो, फुल भरलेलं येणार तुम्हाला, शर्ट पण भरलेलं येईल. ह्याच्यामध्ये तुम्हाला बनारसी सिल्कमध्ये म्हणलं तर लाईट कलर पण, पेस्टल कलर पण भेटणार, डार्क कलर पण भेटणार.
पेस्टल शेड पण आहे.
हो, पेस्टल शेड पण येणार. कलर वगैरे एकदम छान येईल.
याची काय प्राइस आहे?
सेम रेट आहे मॅडम, 6850चे मार्केटचे रेट, आपल्याला फक्त 2250 रुपये.
2250ला.
हो.
याची पदराची डिझाईन वेगळी आहे ना?
हा, ते सेल्फमध्ये आल्या, पेस्टल कलर आल्या. अजून 5-6 कलर लाईट कलर भेटेल आपल्याला.
याच्यात पेस्टल 7-8 कलर मिळतील.
हा, साडीचं लुक वगैरे एकदम सगळं आपल्याला नवीन कलेक्शन असते दुकानात. प्युअर होलसेल आहे, त्यामुळे नवीन कलेक्शन वगैरे सगळं रोज भेटणार बघा. हा पण पदार्थ चांगला येणार. ह्याच्या मीनाकारी बुटी आहे, रोड काट येणार.
ही ब्रायडलच आहे ना?
ह्या सगळं ब्रायडल साडी असते.
याची काय प्राइस आहे?
8150चे मॅडम, 2750मध्ये आपल्या होलसेलमध्ये बसतात.
हां,
हो, म्हणजे तुम्हाला कमी कमी 70-80% तुम्हाला डिस्काउंट भेटलेलं साड्यामध्ये मार्केटच्या पेक्षा.
2750. याची बॉर्डर पण छान आहे, वेगळी दिसते बॉर्डर.
बॉर्डर छान, कलर पण चांगले येईल. म्हणजे सगळं वेगळे पॅटर्न आहे, कॉमन एक पण पॅटर्न आहे. बेंगलोर सिल्कमध्ये बेंगलोर कांजीवरम साडी, ते मार्केट 3995चे आहे और आपल्याला होलसेलमध्ये फक्त 1200 रुपयाला.
कांजीवरम का?
हो, कांजीवरममध्ये. त्याचं पण कॉन्ट्रास्ट काठ, कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, आखे साडी भरलेली बुट्टी. अजून आपल्याला ब्रायडल शालू वगैरे पाहिजे ना ते नवरीसाठी, ते पण येणार. शालूचं पण तुम्हाला 2-4 सॅम्पल दाखवतो, व्हेरायटी वगैरे ते पण भरपूर असतं.
आता हे बघा, हे पण एकदम लेटेस्ट चालतं आता सॉफ्ट सिल्कमध्ये.
Soft silk.
हो, पॅटर्न वगैरे एकदम छान येईल. याच्यामध्ये तुम्हाला कमी कमी 15 ते 25 डिझाईन भेटणार. ह्याचं पण मार्केटचे 6599 रेट आहे. आपल्या होलसेलमध्ये फक्त 2100 रुपये, 2100 रुपयाला.
2100 रुपये.
हो, हे प्युअरमध्ये मोडतं, हे प्युअर सिल्कमध्ये मोडणार आपल्याला.
आणि याचा ब्लाऊज कसा आहे?
ब्लाऊज आपल्याला साडेसारखा सेल्फमध्ये येईल मॅडम,
कॉन्ट्रास्ट आहे पण.
कॉन्ट्रास्ट नाही. हा ब्लाऊज पीस स्लीव्ह येईल.
अच्छा, हां, प्लेनमध्ये.
आपण याच्यावर वर्क करून घ्यायचं तर वर्क करून घेऊ शकतो तुम्ही, ते पण आपल्याकडे इथं सोय आहे सगळं.
ओके.
एक हा पॅटर्न पण आता ब्रायडल साड्या, आता हे नवरीच्या ब्रायडल साड्या असते.
ब्रायडल.
हो, हे पण पॅटर्न छान येणार.
हे पूर्ण स्वारोवस्की आहे का?
पूर्ण सर्वच आहे, फुल बदलेलं येणार, जरीचं काम आहे, कांचीपुरम सिल्क येणार.
कांचीपुरम सिल्क.
हो, 8500 मार्केटचे रेट आहे और आपल्याला फक्त 2650, 2650 रुपये होलसेलमध्ये येईल.
2650.
हो, त्याच्यात आता हे ब्रायडलमध्ये प्रॉपर नवरीचे साड्या असते. हे प्युअर बनारसी आले मॅडम.
प्युअर बनारसी.
हो, तर आपल्या इथं व्हेरायटी वगैरे भरपूर आहे मॅडम. हे आपल्याला मार्केटचे 17,000 रुपये रेट आहे और आपल्या होलसेलमध्ये फक्त 5150 रुपयाला आहे.
5150.
हो, हे प्युअर सिल्कमध्ये कापड वगैरे प्युअर सिल्क येणार, फुल बदल येणार, डायमंडचं पण बॉर्डर आहे, आतमध्ये बुट्टे पण डायमंडचे येणार. ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट काठ पाहिजे ब्लाऊज साडीला हे येणार.
ह्याचा ब्लाऊज दाखवता का?
ब्लाऊज पण बदललेलं येणार, ब्रोकेट ब्लाऊज पीस येईल.
ब्लाऊज पण सुंदर आहे ह्याचा.
ब्लाऊज सुंदर आहे, साडीला बुट्टे पण येणार चांगले. और ह्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट काठ कॉन्ट्रास्ट पदर पाहिजे ते पण भेटेल. हे पण सुंदर येणार. रेट पण सेम आहे सेल्फ और कॉन्ट्रास्टचा. ह्याचा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट येईल, त्याचा सेल्फ होतो. हा ब्लाऊज पीस ब्रोकेटचा. और ही साडीचा पदर वगैरे फुल साडी येणार, सगळं डिझायनर साडी. सेक्शन आपल्याला काटापदराचं असतं, सेमी पेटणे.
काठापदराच्या.
हा, त्याच्या Paithani आपल्याला फक्त 800 पासून 700 पासून चालू होतं.
800 पासून.
हो, हे 800 रुपयाला फक्त 800 रुपयाला पासून चालू असतं सेमी Paithani.
सेमी Paithani.
हा, हे सगळं पैठणीचं सेक्शन येणार. त्याच्यात हे कांजीपुरम वगैरे सगळं पॅटर्न येणार. आता याच्यात एक हा पॅटर्न जास्त चालतो होता चंद्रकोट पॅटर्न. मार्केटचे रेट आज आपण 2000 3000 रुपये रेट आहे.
हां,
आपल्याला फक्त सिल्कमध्ये प्युअर त्याच्यामध्ये कापड वगैरे एकदम चांगले येणार सिल्क.
कितीला आहे?
850, 850 रुपयाला.
850 रुपये.
कॉन्ट्रास्ट काट येईल, पदर पण कॉन्ट्रास्ट, ब्लाऊज पण हेवी येणार त्याच्यात. हो, चंद्रकोर पॅटर्न आता मार्केटमध्ये लेट ट्रेंडमध्ये चालले.
हां, चंद्रकोरचा पॅटर्न चालू आहे खूप.
हा, सध्या चालू असतं और ब्लाऊज पण भरलेलं असतं याच्यात.
ब्लाऊज पण पूर्ण डिझाईन केलेलं आहे.
हो, त्याच्यात एक हा महाराणी Paithani, हा पण पॅटर्न होता सध्या लेटेस्ट चालतोय.
महाराणी.
हो, 10-10 12-12 कलर असतो. मार्केटचे रेट 3250चे आहे, आपल्याला फक्त 1050 रुपयाला.
हां, 1050 रुपयाला.
हो, 1050 रुपये, 1050 रुपयाला. लुक वगैरे एकदम छान आहे ना. महाराणी Paithani, शिव धाराशिव Paithani, शिवशाही Paithani.
ब्लाऊज कसा आहे याचा?
फुलच कॉन्ट्रास्ट येणार त्याचं. बारीक सरोस्की पाहिले बनारसी सिल्कमध्ये, त्याच्यामध्ये कमी रेटचं पण असते. हे मार्केटचे 3000 रुपये रेट आहे, आपल्याला होलसेलमध्ये फक्त 950ला आहे.
950ला.
हो, 950मध्ये साडी फुल भरलेली येणार, सरोस्की येणार, त्याला डायमंड वगैरे सगळं साडीला डायमंड येणार.
हां, ब्रायडल आहे काही?
हा, हे ब्रायडलमध्ये असतं, पण कमी रेटमध्ये असतं 950मध्येच.
ओके.
और मार्केटला 2500 3000च्या खाली भेटणार नाही आपल्याला साडी. कापड एकदम स्मूथ सूत असतं, मऊ सूत येणार. हे महाराणी पॅटर्नमध्ये हे पण पॅटर्न छान येणार आपल्याला. होलसेल हा पॅटर्नमध्ये 1050 रुपयाला महाराणी Paithani.
कितीला? 1050ला.
हो,
त्याचा ब्लाऊज प्लेनच असेल ना पैठण्यांचा ब्लाऊज?
ब्लाऊज पण प्लेन काट येणार त्याचं. और हा पॅटर्न बघा, हा पण पॅटर्न चांगला आहे. 3250ची साडी और आपल्याला होलसेलमध्ये फक्त 1050 रुपयाला बघा. हे पण पॅटर्न.
1050ला.
हो, हे सगळं ब्रायडल साडी असतं कमी रेटमध्ये. त्या सगळ्या 1000 पासून तुम्हाला 2000 पासून पर्यंत हे काठपदराचं आपलं डिपार्टमेंट आहे. मार्केटला आज पण 1500 रुपये रेट आहे त्याचे.
Soft silk.
हा, सॉफ्ट सिल्कमध्ये
याच्यावर सोरस्की पण आहे का?
सरोस्की असते और आपल्याला फक्त 700 रुपीज, फक्त 700 रुपयाला.
700 रुपयाला.
हो, 700 रुपयाला येणार.